नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांना उत्कृष्ट नेतृत्वासाठी वर्षातील कुलगुरू पुरस्कार या मानाच्या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आला आहे. हा पुरस्कार त्यांना 15 मे रोजी पुणे येथे झालेल्या 8व्या Higher Educational Innovation and Technology Summit at Awards 2025 या राष्ट्रीय परिषदेच्या दरम्यान प्रदान करण्यात आला. हा कार्यक्रम +91 मीडिया या शिक्षण क्षेत्रातील नवोन्मेष आणि गुणवत्ता वाढविणाऱ्या प्रतिष्ठित संस्थेमार्फत आयोजित करण्यात आला होता. सदर पुरस्कार +91 मीडियाचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप गुलाटी, सहव्यवस्थापक आशुतोष दुबे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या कृषी शिक्षणातील दूरदृष्टीपूर्ण नेतृत्व आणि संस्थात्मक विकासातील योगदानाची दखल घेत हा पुरस्कार देण्यात आला. कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांना या समारंभात प्रमुख पाहुणे आणि सन्मानार्थी पुरस्कार विजेते म्हणून आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यांनी उच्च शिक्षणाचा नवविचार, नवप्रवर्तन, उद्योग समन्वय आणि डिजिटल रूपांतरणाच्या माध्यमातून भविष्यकालीन विद्यापीठाची उभारणी या विषयावर झालेल्या उच्चस्तरीय परिसंवादात सहभाग घेतला. यावेळी त्यांनी डिजिटल ॲग्रिकल्चर, शैक्षणिक उद्योग शासन सहकार्य आणि कृषी विद्यापीठामध्ये तंत्रज्ञान आधारित बदलांबाबत महत्त्वपूर्ण विचार मांडले. तसेच त्यांनी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. या परिसंवादाचे संचलन पुणे येथील DY Patil विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सायली गणकर यांनी केले. पॅलेस्टियनमध्ये मेरोटीचे सहमहानिर्देशक फाईल वर्सी, पुणे येथील अजिंक्य DY Patil विद्यापीठाचे माननीय कुलगुरू डॉक्टर राजेश कुमार जैन आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमात कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी मिळालेला हा सन्मान वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या शैक्षणिक उत्कृष्टतेस, संशोधनातील नवोन्मेषास आणि डिजिटल विस्तारास मिळालेली राष्ट्रीय पातळीवरील थेट मान्यता आहे. हा पुरस्कार विद्यापीठाच्या वाटचालीतील एक महत्त्वाचा मैलाचा दगड ठरला आहे. भविष्यातील सक्षम, विज्ञानाधिष्ठित आणि व्यावसायिक कृषी नेतृत्व घडविण्याच्या विद्यापीठाच्या ध्येयदृष्टीला यामुळे नवे बळ मिळेल. या यशस्वी सन्मानामुळे संपूर्ण विद्यापीठास नवीन ऊर्जा, उत्साह आणि प्रेरणेचे वातावरण निर्माण झाले आहे, असे विचार त्यांनी यावेळी व्यक्त केले.
बालरंगभूमी परिषद शाखा परभणीच्या वतीनं भारतीय सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि शहीद झालेल्या सैनिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. आम्ही भारतीय सैनिकांच्या सोबत आहोत हा विश्वास बालरंगभूमी परिषदेच्या बालकलावंतांनी रॅलीच्या माध्यमातून व्यक्त केला. या रॅलीने परभणीकरांचे लक्ष वेधले. परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातून शुक्रवारी सकाळी या तिरंगा रॅलीला सुरुवात झाली. यावेळी बालरंगभूमी परिषदेचे जिल्हाध्यक्ष आबा ढोले, उपाध्यक्ष प्राध्यापक नितीन लोहट, कार्याध्यक्ष उपेंद्र दुधगावकर, प्रमुख कार्यवाह तथा मध्यवर्ती शाखेचे कार्यकारी सदस्य त्र्यंबक वडसकर, समन्वयक प्रमोद बल्लाळ, कोषाध्यक्ष संजय पांडे, मनीषा उमरीकर, सविता देशपांडे, प्रकाश बारबीन, शिवाजी आरळकर, दिनकर देशपांडे, अनिकेत शेंडे, शंकर आजेगावकर, विठ्ठल कटारे, ओमप्रकाश सूर्यवंशी, शरद देशमुख, सौ डहाळे, कोल्हेवाड सर आदींची उपस्थिती होती. भारत माता की जय, भारतीय सैनिकांचा विजय असो, वंदे मातरम अशा घोषणा देत ही बालकलावंतांची रॅली राजगोपालचारी उद्यानात पोहोचली. या ठिकाणी शहीद स्तंभाला पुष्पहार अर्पण करून या रॅलीचा समारोप करण्यात आला. परभणी जिल्ह्यात दूषित पाण्यामुळे उद्भवणाऱ्या आजारांवर आळा बसवण्यासाठी तसेच ग्रामस्थांना शुद्ध पाणी मिळण्यासाठी नियमितपणे FTK किटद्वारे तपासणी करणे गरजेचं आहे. या किटच्या माध्यमातून जनजागृतीसाठी राज्य शासनाच्या पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागाच्या वतीनं 12 मे ते 7 जून या कालावधीत जनजागृती अभियानाचं आयोजन करण्यात आलं आहे. 16 मे रोजी या अभियानाचा जिल्हास्तरीय शुभारंभ मुख्य कार्यकारी अधिकारी नतेशा माथुर यांच्या हस्ते जिल्हा परिषद सभागृहात करण्यात आला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप घोनसीकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिवराज केंद्रे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळम, प्राथमिक शिक्षणाधिकारी सुनील पोलास, जिल्हा कृषी अधिकारी दीपक सामाले, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर रावजी सोनवणे, उप अभियान किशोर लिपणे, भूजल सर्वेक्षण आणि विकास यंत्रणा जिल्हा प्रयोगशाळेचे सुनील येसके, दुष्यंत करजगावकर, निवास खुपसे यांच्यासह सर्व तालुक्यांचे गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, सरपंच आदी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.